वाल्हे येथे दारू पिताना दोन मित्रांचा झाला वाद, हाणामारीत एकाचा मृत्यू. पुरंदर तालुक्यातील वाल्हे येथे एका बारमध्ये दारू पित असलेल्या दोघा मित्रांमध्ये झालेल्या वादातून झालेल्या हाणामारीत एकाचा मृत्यू झालाय. यामध्ये पवन शेलार या तेवीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या संदर्भात स्थानिक लोकांनी व पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री पिंगोरी येथील तुषार यादव, पवन शेलार, विकास भोसले व आडाचीवाडी येथील अविनाश पवार हे चौघे मित्र वाल्हे येथील एका बारमध्ये दारू पीत बसले होते. या दरम्यान तुषार यादव आणि पवन शेलार यांच्यामध्ये वाद झाला. बारच्या बाहेर आल्यावर तुषार यादव याने मयत पवन शेलार याच्या डोक्यात दारूची बाटली मारली. यानंतर त्याच्या डोक्यात विटा मारून त्याला गंभीर जखमी केले. शेलार याला पुण्यातील ससून रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र बुधवारी दुपारी त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या संदर्भात जेजुरी पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली. तर अतिरिक्त पोलीस अधीक्षक यांनी आज सायंकाळी चार वाजता घटनास्थळाला भेट दिली. जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे आणि त्यांच्या टीमने यातील दोघा आरोपींना ताब्यात घेतले असून मुख्य आरोपी तुषार यादव हा फरारी झालाय.